TunePocket.com.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. JMA news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात JMA news. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाईन्स. राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजय मिळताच मोदी यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. काळ्या दगडावरची पांढरी रेष, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, नाना पटोलेंनी व्यक्त केला विश्वास. राज्यातील 64,000 महिला मुली बेपत्ता आहेत, स्त्रियावरील अत्याचाराची संख्या वाढते, शरद पवार. माझ्या हाती सत्ता द्या, एकाही मशिदीवर भोंगा लावू देणार नाही, राज ठाकरे. महालक्ष्मी योजना ते जनहिताय जनगणना, राहुल गांधी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या प्रचार सभेत मोठ्या घोषणा.
नमस्कार, मी सुनैना हंडोरे JMA न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी कुळगाव बदलापूर या ठिकाणी आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने साखळी उपोषण चालू आहे. तर आपण उपोषणाच्या स्थळी पोहोचलेलो आहोत, तर जाणून घेऊया उपोषणकर्त्यांच्या काय समस्या आहेत. सर, आज आपण बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने या साखळी उपोषणाला बसला आहात, काय तुमच्या मागण्या आहेत?
हॅलो, काय म्हणता?
आज तुम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने साखळी उपोषणाला बसलेले आहात, तर काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या हेच आहे की सरकार मारुती गायकवाड जे बदलापूरचे मुख्याधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे असंवैधानिक काम केलेलं आहे, इथल्या जे हॉकर्स लोक आहेत, पथविक्रेता आहेत, भाजी विक्रेता आहेत, त्यांची कुठलीही नोटीस न देता कुठलीही पूर्वसूचना, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे जे म्हणणं आहे की त्यांनी जर पथविक्रेत्यांना जर रस्त्यावरनं काढायचं असेल तर प्रथमतः त्यांच्यासाठी हॉकर झोन डिक्लेअर केलं पाहिजे, त्यांच्यासाठी त्यांना लायसन दिलं पाहिजे, त्यांची आणि हॉकर झोनमधली काही हॉकर्स लोकं आणि नगरपालिकेतले काही कर्मचारी यांनी एकत्र येऊन संघ विचार विनिमय करून या लोकांच्या योग्य ज्या बेसिक गोष्टी आहेत पूर्ण करण्यासाठी दोघांनी एकत्र येऊन एक कमिटी गठीत केली पाहिजे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून इतर लोकांना न्याय दिला पाहिजे, त्यांना हॉकर झोन डिक्लेअर केला पाहिजे, त्यांच्या बेसिक सुविधा, तिथं पाणी असेल, लाईट असेल, सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर मग त्यांचे जे दुकानं रस्त्यावरती आहेत, जे पथविक्रेते, त्यांना तुम्ही हटवू शकतात. तसं कुठलीही माहिती न देता कुठलाही त्यांना सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा 2014चा पथविक्रेता अधिनियम असताना सुद्धा त्यांनी त्याचं उल्लंघन करून जाणीवपूर्वक गोरगरीब जे पथविक्रेते आहेत, भाजी विक्रेता आहेत, फळ विक्रेता आहेत, यांच्या विरोधामध्ये बुलडोजर चढून त्यांच्या मालाचा नुकसान केलेलं आहे. आमची हीच मागणी आहे की त्यांनी स्टेशनच्या लगत आम्हाला हॉकर झोन डिक्लेअर केला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा गोष्ट की ज्या भाजीवाल्यांचा, फळ विक्रेत्यांचा किंवा जे छोटे छोटे धंदेवाले आहेत त्यांचं नुकसान केलेलं आहे, तो संविधानिकरित्या असं सांगतात की त्यांचा जो माल असतो तो तुम्ही योग्य रीतीने उचलला पाहिजे आणि त्यांना नंतर निशुल्क 1 रुपया न घेता त्यांना रिटर्न केला पाहिजे मुद्देमाल. तसं इथल्या जो मुख्याधिकारी आहे त्यांनी त्या मालाचा रिटर्न करायचा तर सोडाच, पण त्या मालाचा पूर्ण नासधूस केलेली आहे. त्यांच्या परिघाच्या म्हणजे त्यांच्या हद्दीच्या बाहेर असलेला मालसुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक तिथं जाऊन तो तोडून घेतला, त्याचा पूर्ण नासाडी केलेली आहे. फळं विक्रेत्यांचे, भाजी विक्रेत्यांचे 40-40, 50-50 हजाराचा माल त्यांचा त्यांनी वाया घालवलेला आहे. आणि हा काम जो त्यांनी केलेला असंवैधानिक काम केलेलं आहे. आमची मागणी हीच आहे की आमच्या लोकांचा जो नुकसान झाला तो भरपाई करून द्यावा. जोपर्यंत आम्हाला हॉकर झोन डिक्लेअर करत नाहीत, आमच्या लोकांना लायसन देत नाहीत, तोपर्यंत आम्हाला पथविक्रेत्यांना कोणी हटवू नये, कारण का असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जे बदलापूरमध्ये जे आठवडी बाजार भरले जात आहेत ते असंवैधानिकरित्या आहेत. याच्यातून जो फंड जनरेट होतो, जे पैसे जमा होतात ते सरकारच्या दप्तरामध्ये पडत नाही, ते इथल्या जे स्थानिक आमदार, खासदार किंवा इथले जे नगरसेवक किंवा जे पॉलिटिशियन लोक आहेत, जे बलाढ्य लोक आहेत, त्यांच्या घशामध्ये हा निधी जातो. हा निधी सरकारच्या दरबारामध्ये आला पाहिजे होता. 5 ते 8 लाखापर्यंतचा हा निधी जर हप्त्याला एका नगरसेवकाच्या किंवा एका एरियामध्ये आठवडी बाजारातून भरतो. बदलापूरमध्ये सुरुवातीला 5 ते 8 आठवडी बाजार भरत होते, आताच्या घडीला 28 ते 30 आठवडी बाजार बदलापूरमध्ये भरत आहेत. आणि याचा अवैध पैसा अक्षरशः नगरसेवक आणि त्यांचे जे पॉलिटिशियन लोक आहेत त्यांच्या घशात जातो. याचा काही भाग नगराधिकारी जे आपले मुख्याधिकारी आहेत मारुती गायकवाड यांना आणि यांच्या चेलेचपाटांना येत असावा, म्हणून कदाचित ते त्यांच्यावरती कारवाई करत नाही आहेत. 6 तारखेला आम्ही मोर्चा घेतला होता. या मोर्चामध्ये त्यांनी लिहून दिलं, याच्या अगोदरचे जे CO होते गोडसे साहेब, त्यांनी सुद्धा लिहून आमच्या जागा फिक्स करून दिल्या होत्या, त्या जागासुद्धा ते मान्य करत नाही आहेत. ते लिहून देऊनसुद्धा त्यांनी पुन्हा यांनी आम्हाला 6 तारखेला लिहून दिले की आम्ही आठवडी बाजारांवरती कार्यवाही करू, पण ती कारवाई न करता त्यांनी गोरगरीब जे जनता आहे, कष्टकरी जनता जी रस्त्यावर बसते, त्यांना असंवैधानिकरित्या संविधानाचा कुठलाही आधार न घेता त्या लोकांचे जाणीवपूर्वक माल तोडलेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या या पूर्ण होत नाही, आठवडी बाजार झाला पाहिजे, आमच्या लोकांना हॉकर झोन डिक्लेअर झाला पाहिजे आणि आमच्या लोकांना लायसन देऊन त्यांना तुम्ही कायदेशीर त्यांना त्यांची तरतूद केली पाहिजे, ही अपेक्षा आमची. जोपर्यंत हे आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आंदोलन कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
नगरपालिका प्रशासनाने जर तुमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही उपोषणाला बसलो, आमचे साखळी उपोषण आहे, पण आम्ही 2 ते 3 दिवसापासून अमरण उपोषणाची तयारी केली. आमच्याबरोबर या मावशी आहेत, सुरेखा मावशी, यांनी 3 दिवसामध्ये अन्न पाणी काहीच घेतलेलं नाही आहे. तरी एवढं होऊनसुद्धा आज नगरपालिकेचे अधिकारी किंवा कोण त्याच्यावरती दखल घेत नाही आहेत. जर त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर हा आंदोलन कमी होणार नाही, कारण काय आतापर्यंत सर्वसामान्याचं, गोरगरीब जनतेचं आंदोलनं चिरडली गेलेत, पण आम्ही त्या आंदोलनाला चिरडलं देऊन जाणार नाही. आमच्या रक्ताच्या शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही लढाई लढत राहणार आणि हा आंदोलन आता बदलापूरपर्यंत मर्यादित राहणार नाही आहे. याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत आणि लवकरात लवकर याची शाश्वती मारुती गायकवाड आणि त्यांच्या तत्सम चेलेचपाट्यांना मिळणार आहे. कुठलाही नगरसेवक, कुठलाही खासदार, कुठलाही आमदार आमच्यापर्यंत पोचत नाही आहे. गोरगरिबाची लढाई लढायला तयार नाही. अवैध बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या असंविधानिक आहेत, बऱ्याचशा गोष्टीवरती अतिक्रमण आहेत. भुयारी गटार योजना असेल, TDR घोटाळा असेल, अजून भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये घोटाळे झालेले आहेत, मग त्याच्यावरती लक्ष न देता गोरगरीब लोकांवरती बुलडोजर चढवण्याचं काम हे मारुती गायकवाडांच्या माध्यमातून चालू आहे. आम्ही त्यांच्या नोकरीची सुद्धा त्यांना बेदखल करावा असा मागणी करतो आणि आमच्या गोरगरीब लोकांची जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही ही लढाई लढत राहणार आहे.
सातत्याने तुम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने माननीय निलेश येलवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये कष्टकरी, कामगार, फळभाजी विक्रेते यांना घेऊन आंदोलने करत आहात, तरी देखील बदलापूर प्रशासन तुमची दखल का घेत नाहीये?
सर्वप्रथम कसं आहे की आमच्याबरोबर एक खंबीर नेतृत्व उभं आहे, निलेशदादा येलवे, आणि मला असं वाटतं त्यांनी जिथे जिथे हात घातला त्याचं यश नक्कीच मिळालेलं आहे. भले आम्हाला वेळ लागेल, बोलतात ना की सत्य या वर यायला वेळ लागतं, पण ते येतं नक्की आणि येणार. कारण का निलेशदादा येलवे एक खंबीर नेतृत्व, बहुजन मुक्ती पार्टी नॉर्मल कुठली गल्लीबोळातली पार्टी नाही आहे. देशभरामध्ये यांचे कार्यकर्ते आहेत आणि देशभरामधून जर आम्हाला समर्थन असेल तर आम्हाला असं वाटतं जर इमाना इतबारानं काम करणारा कार्यकर्ता आणि नेते आमच्याबरोबर असतील तर त्यांना यश नक्की मिळणार आहे. आणि हे लोक आमच्यावर लक्ष देत नाही याला कारण आहे, याच्यावरती आमदार खासदारांचा अधिकाऱ्यांवरती दबाव आहे. कारण जे त्यांचे जे आधी जे आमच्या टॅक्सवरून जे पगार त्यांना मिळतं आहे त्याची जाणीव त्यांना नाही आहे. कदाचित अवैध पैसा त्यांच्या या आमदार खासदार आणि नगरसेवकांच्या माध्यमातून त्यांच्या घशामध्ये जात असेल, म्हणून कदाचित ते आमच्यावरती लक्ष देत नसतील. पण आम्ही सामान्य जनता आहे, आम्ही मागं हटणार नाही, आंदोलन सातत्याने पुढे ठेवू.
शेवटचा प्रश्न, आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, नगरपालिका प्रशासनाने तुमच्याशी काही संपर्क साधला आहे का?
आम्हाला नगरपालिकेच्या लोकांनी अजून काही संपर्क साधला नाही आहे. आमचे कार्यकर्ते किंवा काही आमचे समविचारी लोक त्यांना भेटायला गेले होते, तर ते बोलतात की तुम्ही उपोषण मागं घेतलं पाहिजे होतं. तर आमच्या कार्यकर्त्यांनी किंवा समर्थकांनी काही सांगितलं की तुम्ही जर त्यांच्या मागण्या पूर्ण करत असाल तर ते लोक उपोषण मागं घेतील, तर त्यांचा संविधानिक.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.